नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे शशिकला आता एक ॲपल हातात घेऊन ते चाकूने कापत असते. त्याच वेळेस कसं रायाने तिच्या घराचे पेपर जाळलेले असतात, ते पण तिच्याच हातनं. हे सगळे काही क्षण आता शशिकलाला आठवत असतात. कसं मंजिरीने हाताला धरून शशिकलाला धक्के मारून घराबाहेर काढलेलं असतं आणि त्यानंतर सनसनीत त्या जीजीने कसं माझं थोबाड फोडलेलं असतं. हे सगळे काही क्षण आता शशिकलाला आठवत असतात. शशिकला मात्र खूपच भडकलेली असते. रागाच्या भरातच शशिकला आता त्या ॲपलचे असे बारीक बारीक तुकडे जोरजोरात करत असते आणि आजूबाजूला फेकत असते. आता रागाच्या भरात शशिकला त्या चाकूकडे ना बघते ना त्या ॲपलकडे, सनासन त्याचे तुकडे करत असते, कारण तिचा राग खूपच अनावर झालेला असतो. तेवढ्यात आता ते सफरचंद पूर्ण संपलेलं असतं. त्याच वेळेस आता शशिकला जोरदार दिशी असा चाकू आता टेबलवरती जे सफरचंदाचे तुकडे असतात ना त्यात खुपसवते आणि मग लागते सोडणार नाही, एक एकाला सोडणार नाही. जसा माझा चेंदामेंदा केलाय ना तुम्ही लोकांनी, तसाच तुमच्या आयुष्याचा ही शशिकला चेंदामेंदा करणार. तोपर्यंत ही शशिकला संपणार नाही, एक एकाला संपवणार, वाट लावणार एकेकाची, असे आता शशिकलाने ठरवलेलं असतं. त्याच वेळेस आता जय शशिकलासाठी चहा घेऊन येतो. चहाची बशी आता जय शशिकला समोर धरतो. रागाच्या भरातच शशिकला आता ती चहाची बशी लोटून देते. आता लगेच तो चहा जयच्या अंगावरती सांडला जातो. त्याच वेळेस जय ओरडतच म्हणू लागतो, काय शशिकला, अगं मी जय आहे, एवढा कसला राग येतोय तुला आणि एवढा का त्रास करून घ्यायचा, एवढं कुठं संतापतं का माणूस? तेव्हा शशिकला म्हणू लागते, सॉरी जय, रागात होते मी, त्यामुळे कळलं नाही तू ये म्हणून. तेव्हा जय म्हणू लागतो, अगं पण एवढा राग, एवढा मोठा संताप, अगं अशाने स्वतःलाच काही होऊन बसेल ना, एवढा का संताप करते तू? तेव्हा शशिकला म्हणू लागते, नाही हं, मला काही होता का म्हणे, मला काही होणार नाही, जोपर्यंत त्या लोकांची वा वाट लावत नाही ना मी, तोपर्यंत मला स्वतःला काहीच होणार नाही. तेव्हा जय म्हणू लागतो, हो ना, अगं मग एवढा त्रास करून घेऊ नको. तेव्हा शशिकला म्हणू लागते, बास आता मरायची नाही मारायची वेळ आली आणि एक एक करून सगळे मरणार. ती उमा संपणार, तो शिरीष सरदेशमुख संपणार, तो राया, ती मंजिरी सगळे संपणार. आता एक एकाचा नंबर ही शशिकला लावणार आणि जसं या शशिकलाला धक्के मारून घरातनं बाहेर काढले ना, तसंच एक एकाला त्या घरातनं बाहेर काढणार आणि त्याची वाट लावणार. आधी सुरुवात त्या उमापासनं होणार. त्या म्हातारीने मला हात धरून बाहेर काढले ना, आता तिचा नंबर लागणार, असे म्हणत आता जय मात्र भडकलेल्या शशिकलाकडे बघू लागतो. नेमकं शशिकलाच्या डोक्यात काय चालू आहे? आता मात्र शशिकला म्हणू लागते, संपणार उद्या, आता ती उमा संपणार, असे म्हणून आता शशिकलाने काहीतरी ठरवलेलं असतं. तर इकडे आता राया आणि मंजिरी दोघेही आता गणपतीची मूर्ती बनवत असतात. आता मंजिरी रायाला या सगळ्यात मदत करत असते. त्याच वेळेस आता रायाला मात्र ठसका आल्यासारखं होतं. तेव्हा मंजिरी पटकन रायाला पाणी देणार. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, काही गरज नाही, मी माझ्या हाताने पेईन. पण रायाचे हात खूपच चिखलाने भरलेले असतात ना. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया अरे नाही जमणार तुला, थांब ना मी देते की, मी तांब्या धरते, तू पे पाणी. आता मंजिरी लगेच रायाला स्वतःच्या हातनं पाणी पाजते. राया मात्र एकटक मिसफायरकडे म्हणजे मंजिरीकडे बघत असतो. आता लगेच राया आपल्या नाकाला असा हात लावताच त्याच्या नाकाला चिखल लागतो. मंजिरीला मात्र जोरात हसू येतं. त्याच वेळेस राया रागानेच आता मंजिरीकडे बघतो आणि म्हणू लागतो, काय झालं हसायला? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, कुठे काय काहीच नाही. आता पुन्हा राया आपल्या नाकाला हात लावतो. आता तर खूप मोठासा चिखल त्याच्या नाकाला लागलेलं असतं. मंजिरी आणखीन जोरजोरात हसू लागते. राया रागाने बघू लागतो. त्याच वेळेस मंजिरी पटकन आपली ओढणी घेते आणि आपल्या ओढणीने रायाच्या नाकाला जो चिखल लागलेला असतो ना तो काढू लागते. राया मात्र डोळे भरून एकटक आपल्या मिसफायरकडे मंजिरीकडे बघत असतो. मंजिरी आता रायाकडे एकटक बघत असते. दोघेही आता एकमेकांच्या डोळे डोळे घालून बघत असतात. तर आता इथे दुसऱ्या दिवसाची सकाळ झालेली असते. आता मात्र सकाळी सकाळी जोरजोरात कोणीतरी दरवाजा ठोठावत असतं. आता नाना, जीजी, मंजिरी, राया सगळेजण हॉलमध्ये धावत येतात. नेमकं आलंय तरी कोण, एवढा का दरवाजा ठोठावतोय असा सगळ्यांना प्रश्न पडलेला असतो. त्याच वेळी जीजी म्हणू लागते, कोण आलंय, कोणाला एवढी घाई आहे काय माहिती. आता दरवाजा उघडताच बघतात तर इन्स्पेक्टर साहेब, कॉन्स्टेबल मॅडम आलेले असतात. आता मात्र इन्स्पेक्टर साहेबांना बघताच सगळ्यांना धक्काच बसतो. त्याच वेळेस त्या कॉन्स्टेबल मॅडम म्हणू लागतात, इथे उमा सरदेशमुख कोण आहे? तेव्हा जीजी म्हणू लागते, मीच. त्याच वेळेस त्या मॅडम म्हणू लागतात, चला मग तुम्हाला अटक करायची, तुम्हाला पोलीस स्टेशनला यावं लागेल. आता जीजीला अटक करायची म्हटल्यानंतर सगळ्यांना धक्काच बसतो. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, काय बोलताय तुम्ही, अहो वेड लागलाय का तुम्हाला? माझी आई येते आणि तिला कशाला अटक करतायत? तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, त्यांच्या विरुद्ध अरेस्ट वॉरंट आहे आमच्याकडे, त्यामुळे त्यांना आम्हाला घेऊन जावंच लागेल. रुदी रुजिताच्या बाळाला किडनॅप केल्याचा आरोप आहे त्यांच्यामुळे, त्यामुळे त्यांना आमच्याबरोबर यावंच लागेल. तेव्हा राया म्हणू लागतो, इन्स्पेक्टर साहेब डोक्यावर पडलायत का तुम्ही? अहो काय बोलताय, रुजिदाचं बाळ घरात आहे आणि रुजिदाही घरात आहे आणि जीजी कसं किडनॅप करणार आहे त्यांना? उगाच खोटे नाटे आरोप लावू नका. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, हे बघा आम्ही जे बोलतोय ते अगदी खरं आहे, त्यामुळे आम्ही यांना घेऊन जाणार. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हे बघा इन्स्पेक्टर साहेब तुमचा काहीतरी गैरसमज झालाय, मी पटकन रुजिदाला बोलावते. असे म्हणून आता मंजिरी पटकन वरती रुजिदाच्या रूममध्ये जाते. त्याच वेळेस आता राया म्हणू लागतो, थांबा आता तुम्हाला खरं खोटं कळेल, काय खरं काय खोटं नाही.
रुजिदा येईल आणि स्वतः तुम्हाला सगळं काही सांगेल. कोणी केली कंप्लेंट? तेव्हा इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, तुम्हाला पोलीस स्टेशनला गेल्यानंतर सगळं काही कळेल. आता आम्ही तुम्हाला काहीच सांगू शकत नाही, फक्त तुम्हाला घेऊन जायचं आहे आम्हाला. आता मात्र लगेच राया म्हणू लागतो, येऊ द्या ना रुजिदाला, मग बघूया खरं काय खोटं काय. त्याच वेळेस आता वरतून मंजिरी खाली आलेली असते. आता मात्र मंजिरीचा चेहरा गंभीर बघता सगळ्यांना प्रश्न पडतो, रुजिदा कुठे? तेव्हा राया म्हणू लागतो, मिस बाय रुजिदा कुठे, काय झालंय? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया रुजिदा रूममध्ये नाही आहे. आता मात्र मंजिरीचं हे बोलणं ऐकताच नाना जीजी सगळ्यांना धक्काच बसतो. तेव्हा राया म्हणू लागतो, असं कसं, असं होऊच शकत नाही. रुजिदा तर रात्री घरातच होती ना, मग अशी सकाळी सकाळी कशी घरातनं न सांगता जाऊ शकते? नाही नाही नाही, हे शक्यच नाही. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, हेच खरं आहे, तुम्ही रुजिदाच्या बाळाला किडनॅप केलं आहे, त्यामुळे तुम्हाला आमच्याबरोबर यावंच लागेल. असे म्हणतच आता लगेच इन्स्पेक्टर साहेब जीजीला घेऊन निघालेले असतात. मंजिरी, नाना सगळेजण आता इन्स्पेक्टर साहेबांना थांबवण्याचा प्रयत्न करत असतात, पण कोणीही आता ऐकायला तयार नसतं. आता लगेच इन्स्पेक्टर साहेब जीजीला गाडीत घेऊन बसून निघालेले असतात. त्याच पाठोपाठ राया पटकन आपली गाडी काढतो. आता मंजिरी रायाच्या गाडीवरती बसते आणि दोघेही तडक आता पोलिसांच्या गाडीमागेच पोलीस स्टेशनला निघालेले असतात. आता इकडे पोलिसांनी जीजीला घेऊन येतात जेलमध्ये टाकलेलं असतं. त्याच वेळेस नाना म्हणू लागतं, अहो असं काय करताय तुम्ही, सांगितलं ना तिने काहीही केले नाही. अहो रुजिदा आम्हाला आमच्या मुलीसारखी, मग आम्ही का तिला किडनॅप करावं, का तिच्या पोरीच्या जीवाला धोका पोचवावं? आम्ही असं काहीही केलं नाही आहे, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय. तेवढ्यात मंजिरी आणि रायाही येतात. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, इन्स्पेक्टर साहेब अहो काय मोगलाई माजवली तुम्ही, अहो जीजीला का आतमध्ये टाकताय तुम्ही, हे बघा हे सगळं करून तुम्ही चूक करताय. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, राया मोगलाई आम्ही नाही माजवली, यांनी माजवली, यांनी त्या छोट्याशा मुलीला किडनॅप केलंय, तिला मारण्याचा प्रयत्न केलाय. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, ओ इन्स्पेक्टर साहेब काय बोलताय, माझी जीजी असली नाही आहे, ती एक आई आहे. अहो आईसारखं तिने जीव लावलं आहे त्या रुजिदाला आणि ती असं का वागेल तिच्याशी? तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, इन्स्पेक्टर साहेब खरंच खूप मोठा गैरसमज झाला आहे हो. माझ्या जीजीने रुजिदाला लहानपणापासून सांभाळले, तिच्या अंगाखांद्यावरती खेळली ती, आणि मग जीजी रुजिदाशी असं का वागेल? हे बघा काहीतरी चुकतंय तुमचं. तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, हे बघा आता आम्ही त्यांना अटक केलं आहे, तुम्ही इकडनं जाऊ शकता, तुम्ही कितीही काही सांगितलं तरी आता काहीच होऊ शकत नाही. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, असं कसं होऊ शकत नाही, तुम्ही कायद्याने बोलतायत की का कुठल्या भाषेत बोलतायत, असं कसं होऊ शकत नाही? आम्ही सांगतोय ना जीजीने असं काही केलेलं नाही आणि रुजिदा रात्री घरातच होती, हे सगळं कोणी केलं आहे? तेव्हा राया लागतो, नाही आम्हाला एक सांगा, कंप्लेंट कोणी केली? त्याच वेळेस आता तिकडनं शशिकला येते. आता मात्र शशिकलाला बघता सगळ्यांना धक्काच बसतो, म्हणजे हे सगळं शशिकलाने सूड उगवण्यासाठी केलं तर हे मात्र सगळ्यांच्या लक्षात आलेलं असतं. त्याच वेळेस आता सगळेजण शशिकलाकडे बघत असतात. तेव्हा लगेच आता रागानेच भडकलेली शशिकला रायाजवळ येते आणि मला लागते, काय रे राया बसला ना धक्का, मला बघून बसला असेल ना धक्का? अरे मग तसाच धक्का मला पहाटे बसला, जेव्हा माझी मुलगी पंढरपुराच्या रस्त्यावरती बेशुद्ध अवस्थेत सापडली मला. आता मात्र लगेच रायम लागतो, काय हे कसं शक्य आहे? रुजिता रात्री घरातच होती, ती बाहेर कशी जाऊ शकते? तेव्हा शशिकला म्हणू लागते, ते मला काय माहिती ती बाहेर कशी गेली, कोणी तिकडे तिला पोचावलं, ते कोणी तिच्या जीवावरती हल्ला केला, तिच्या डोक्यात वार केला आणि तिला मारून टाकण्याचा प्रयत्न केला. हे सगळं या बाईने केलं हे मला चांगलंच कळलं या. बरं झालं रुजिदाने बेशुद्ध पडायच्या आधी स्टेटमेंट दिलं की हे सगळं या म्हातारीने केलंय म्हणून आम्हाला कळलं. पण अजून मला माझी नात सापडली नाही आहे. सोडणार नाही, एक एकाला सोडणार नाही. मला माझी नात कुठे लवकरात लवकर सांगा. तेव्हा रायम लागते, गप्प बैसा, उगाच काही बोलू नको, जीजीने असं काही केलेलं नाही आहे. तेव्हा शशिकला लागते, असंच केलंय. अरे या बाईने मला घराबाहेर काढलं, घर अडपायचं होतं ना हिला, मग माझी मुलगी काय? माझी मुलगी त्या घरात राहत होती ना, म्हणून तिच्याही जीवावरती उठू शकते ही बाई, काहीही करू शकते. मी त्या घराची मालकी नसून माझ्या जीवावरती उठली तर माझी मुलगी काय चीज आहे, तिला तर ही सहज मारू शकते ना. तेव्हा मंजिरी मागते, बाद झालं काकू, उगच काही बोलू नको, माझी जीजी असं कधीच वागू शकत नाही. तेव्हा शशिकला लागते, गप्पा बाईस, अगं कैदाशीन आहे तुझी जीजी, कैदाशीन, आणि तुझे गुणगान गाते ना तुझ्या जीजीचे, ते इथे नाही गायचे, घरी जाऊन गायचे, चल निघायचं इकडनं. तेव्हा लगेच आता शशिकला रागातच जीजीकडे बघू लागते आणि म्हणू लागते, ए कैदाशिनी, लवकरात लवकर बोल, लवकरात लवकर खरं सांग माझी नात कुठे आणि माझ्या मुलीला जीवे मारण्याचा प्रयत्न केलाय ना तू, मी तुला सोडणार नाही. असे म्हणतच आता लगेच शशिकला सगळ्यांसमोर धावतच जाते आणि जेलमध्ये असणाऱ्या जीजीचा गळा पकडते आणि जोरजोरात आवळू लागते. आता सगळेजण धावत येतात, शशिकलाला सोडवण्याचा प्रयत्न करत असतात. जयही शशिकलाला ओढत असतो. आता मात्र राया, मंजिरी, नाना सगळेजण शशिकलाला थांबवण्याचा प्रयत्न करत असतात. इकडे जीजीचा घसा मात्र खूपच असा आवळल्यामुळे तिला त्रास व्हायला लागलेला असतो. त्याच वेळेस आता राया पटकन शशिकलाला धक्का मारून बाजूला लोटून देतो. तेव्हा लगेच आता शशिकला खाली पडणार ते जय तिला पकडतो आणि तिथे बाकड्यावरती बसवतो आणि म्हणतो, शशिकला अगं एवढा त्रास करून घेऊ नको, हे बघ तुझी नात लवकर सापडेल, तू टेन्शन घेऊ नको. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, सापडायलाच पाहिजे, ही म्हातारी जोपर्यंत बोलत नाही ना तोपर्यंत मी हिला सोडणार नाही, ही बोलली पाहिजे, ही कैदाशीन बोलली पाहिजे. तेव्हा जय म्हणू लागतो, शशिकला अगं कायदा हातात घेऊन काही उपयोग नाही, हे बघ मी जरी आत्ता ड्युटी करत नसलो तरी मी या पोलिसांचा रिस्पेक्ट करतो, अगं माझा कायद्यावरती विश्वास आहे, अगं कायदा जे काही करतो ना ते योग्यच निर्णय असतो आणि कायदा नेहमी खऱ्या बाजूने लढत असतो, त्यामुळे तू टेन्शन घेऊ नको, तुला तुझी नात नक्की सापडेल. अगं ही बाई गुन्हेगार आहे, ही लवकरच आपला गुन्हा कबूल करेल आणि एकदा का या बाईने आपला गुन्हा कबूल केला की मग हिला शिक्षा होणार म्हणजे होणार.
त्याच वेळेस राया लागते, घोरपड्या, अरे काय बाई लावलंय बाई लावलंय, ती माझी आई आहे, नीट लक्षात ठेव आणि माझ्या आईबद्दल असं बोलणं मी ऐकून घेणार नाही. तेव्हा जय लागते, राया गप्पा बाईस, उगाच मध्ये मध्ये आई आई करू नको. तुला लईच आईला घेऊन उड्या मारायच्या असतील ना त्या घरी, हे पोलीस स्टेशन आहे आणि इथे जेव्हा तुझ्या आईला थर्ड डिग्री भेटेल ना आतमध्ये जाऊन, मग ती कशी खरं खरं बोलते ना ते कळेल तुम्हाला. तेव्हा लगेच राया लागते, घोरपड्या. त्याच वेळेस जय लागतो, तू गप्प बैसा, तू मध्ये मध्ये पडू नको, नाहीतर तुलाही आतमध्ये टाकतील आणि थर्ड डिग्री देतील राया. राया मात्र आता गप्प बसतो. त्याच वेळेस शशिकला म्हणू लागते, मला माझी नात लवकरात लवकर सापडायला हवी, नाहीतर एक एकाला सोडणार नाही. इथे सगळ्यांसमोर एक शब्दात सांगते, एक एकाची वाट लावणार ही शशिकला, सोडणार नाही. आता लगेच जय लागतो, शशिकला चल बरं, तू स्वतःला त्रास करून घेऊ नको, चल सापडेल तुझी नात. असे म्हणून शशिकला आणि जय तिकडनं निघालेले असतात. आता दोघेही एकमेकांकडे बघून हसत असतात. त्याच वेळेस आता रायाला मात्र सगळा प्लॅन समजलेला असतो. तेव्हा राया लागतो, अच्छा म्हणजे शशिकला हा सगळा प्लॅन तुझा आहे, तर जीजीला अडकवण्यासाठी हे समज केलंय ना, पण बघ आता तुझ्या प्लॅनची हा राया कशी वाट लावतो. हा राया म्हणजे काय तुला अजून माहिती नाहीये. हा राया आई गाई माईची इज्जत करतो आणि जो त्यांना त्रास देण्याचा प्रयत्न करतो ना त्याला तिथेच नडतो, लक्षात ठेव शशिकला. त्याच वेळेस मंजिरी इन्स्पेक्टर साहेबांना म्हणू लागते, इन्स्पेक्टर साहेब हे सगळं ना या बाईने केलं, ही बाई किती खोटारडी आहे ना हे आम्हाला सगळ्यांना माहिती आहे, त्यामुळे तुम्ही जीजीला सोडा. हे बघा जीजीने असं काही केलं नाही, हे सगळं या बाईने केलं होतं. तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, हे बघा तुम्ही कितीही सांगण्याचा प्रयत्न केला तरी तुमच्याजवळ पुरावे पाहिजे, तुम्ही पुरावे घेऊन या किंवा रुजिताचं स्टेटमेंट घेऊन या, आम्ही लगेच जीजीला सोडून द्यायला तयार आहोत, पण स्टेटमेंट असल्याशिवाय आम्ही सोडू शकत नाही. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, ठीक आहे तुम्हाला स्टेटमेंट हवं आहे ना रुजिताचं, मग आम्ही घेऊन येणार. असे म्हणून आता मंजिरी लगेच नानांना म्हणू लागते, नाना तुम्ही इथेच थांबा जीजीजवळ, काळजी करू नका, जीजीला आपण लवकरात लवकर बाहेर काढू, राया चल. असे म्हणून राया आणि मंजिरी लगेच जीजी ला सोडवण्यासाठी तिकडनं निघालेले असतात. त्याच वेळेस इकडे पोलीस स्टेशनच्या बाहेर जय आणि त्याचा एक गुंड दोघेही आता राया आणि मंजिरीची वाटच बघत असतात. तेव्हा राया मंजिरी बाहेर येतात. जय म्हणू लागतो, काय रे राया, अरे स्टेटमेंट आणायला चाललाय का? अरे बापरे, पण मिळेल का तुला स्टेटमेंट? तेव्हा राया लागते, घोरपड्या तू माझ्या कामाच्या आड येऊ नको, हे समजत त्वा केलं हे माझ्या लक्षात आलंय. तेव्हा लगेच जय लागतो, हो ना केलंय ना मी, पण तू सिद्ध कसं करणार? अरे तू रुजिताचं स्टेटमेंट आणणार आहे खरं, पण ती स्टेटमेंट देईल का? त्या अवस्थेत ती वाटत नाही रे, डोक्याला खूप मार लागलाय तिच्या, आणि कदाचित ती वाचेल की नाही हे पण सांगता येत नाही, कदाचित ती डायरेक्ट वरती पण जाऊ शकते. आता रायाला मात्र खूपच राग येतो. त्याच वेळेस राया लगेच घोरपडेचा गळा आवळतो आणि म्हणू लागते, घोरपड्या तुला आता सोडणार नाही, त्या दिवशी सोडला पण आज तुझी सुट्टी नाही, असे म्हणून आता राया लगेच घोरपडेला मारू लागतो. त्याच वेळेस तो गुंड पाठीमागणं येतो आणि रायाला मारणार, तेच राया त्या गुंडालाही मारू लागतो. जयला बाजूला लोटून देतो आणि राया त्या गुंडाला जोरजोरात मारत असतो. पाठीमागणं जय येतो आणि रायाला घट्ट असं आवळून पकडून धरतो. आता मंजिरीला मात्र काय करावं, कसं रायाला थांबवावं काही सुचत नसतं. तेव्हा लगेच आता त्या गुंडाला बाजूला धक्का मारून लोटून आता राया पुन्हा घोरपडेला खाली पडतो आणि जोरजोरात मारू लागतो आणि म्हणत असतो, माझ्या बहिणीबद्दल असं बोलतो, सोडणार नाही तुला मी, असं बोलूच कसं शकतो तू, असे म्हणून आता जोरदार घोरपडेचा गळा राया आवळत असतो. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, राया अरे याच्या कशाला नादी लागतोय तू, हे बघ आपल्याला आता रुजिताकडे जाणं महत्त्वाचं आहे, तिला आपली गरज आहे, त्यामुळे चल राया प्लीज याच्या नको नादाला लागू. तेव्हा राया लागतो, ए घोरपड्या आता सुटला पण पुढच्या वेळेस तुझी सुट्टी नाही हं, सोडणार नाही तुला मी, असे म्हणून राया आणि मंजिरी तिकडनं आता तडक हॉस्पिटलला निघालेले असतात. त्याच वेळेस आता इथे हॉस्पिटलमध्ये येताच बघतात तर रुजिताची परिस्थिती खरंच खूप भयंकर असते. तिच्या डोक्याला खूपच मार लागलेला असतो, ती बेशुद्ध असते, तिला काहीही समजत नसतं, तिचे डोळेही बंद असतात. डॉक्टर आता तिचा चेकअप करत असतात, तिच्यावरती ट्रीटमेंट करत असतात. मंजिरी राया दोघेही मात्र घाबरून जातात. त्याच वेळेस आता लगेच डॉक्टर म्हणू लागतात, हे बघा रुजिताची अवस्था खूपच गंभीर आहे. तेव्हा राया म्हणू लागतो, पण डॉक्टर रुजिता ठीक होईल ना? तेव्हा डॉक्टर म्हणू लागतात, हे बघा राया मंजिरी, अरे रुजिताच्या डोक्यावरती पाठीमागनं वार झालाय, त्यामुळे तिच्या डोक्यातनं खूपच रक्तस्राव झालाय आणि आता ती लवकरात लवकर शुद्धीवरती येणं गरजेचं आहे. मग कधी येईल ते आम्ही सांगू शकत नाही, ती शुद्धीवर आल्यानंतरच आपल्याला सगळं काही समजू शकतं. आता मात्र डॉक्टर तिकडनं निघून जातात. त्याच वेळेस आता मंजिरी लागते, राया अरे हे सगळं काय होऊन बसलं रे, रुजिताबरोबर असं कोण आणि का वागू शकतंय? तेव्हा लगेच राया लागतो, हे समजा कोणी केलंय मला चांगलंच माहिती, हे समजा त्या घोरपड्याचं काम आहे, पण कथा कथा कुठे असेल? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो ना राया, आपल्याला काही करून कथाला लवकरात लवकर शोधावंच लागेल. तेव्हा राया लागतो, मिस फायर तू इकडे थांब, रुजिताची काळजी घे, मी आलोच. आता लगेच मंजिरी रायाला थांबवते आणि म्हणू लागते, राया अरे कुठे निघालाय तू, हे बघ रागाच्या भरात उगाच कुणाला मारत बसू नको, हे बघ आपल्याला शांतपणे विचार करून सगळं काही करावं लागेल. तेव्हा राया लागतो, मिस फायर मी नाही मारामारी करणार आणि कुणालाही मारणार नाही, मी आता कथाला शोधायसाठी विठुरायाकडे चाललोय. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, पण राया. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, हे बघ मंजिरी तू इथे रुजिताजवळ थांब आणि नीट लक्ष दे, तिची तुला जास्त काळजी घ्यायची, कारण हे समजा त्या घोरपडेने केलंय, घोरपडे पुन्हा तिच्यावरती पलटवार करू शकतो, तिला संपवण्याचा प्रयत्न करू शकतो, त्यामुळे तुला तिची चांगली काळजी घ्यावी लागेल आणि मला माहिती आहे मंजिरी तू ते करशील. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, चालेल जा तू राया. आता राया तडक इकडे विठुरायाच्या मंदिरात आलेला असतो.
आता विठुरायासमोर येताच लगेच राया लागतो, काय रे विठुराया, अरे जगाचा पालनहर्ता आहे ना तू, अरे मग असं का वागतोय? अरे माझ्या भाचीने काय बिघडवलंय तुझं? अरे कुठे माझी कथा आणि माझ्या रुजिताची अशी अवस्था तू कशी करू शकतो? हे बघ, माझ्या बहिणीला आणि भाचीला त्रास झालेला हा राया नाही बघू शकत, त्यामुळे माझ्यावरती उपकार कर विठुराया, काही करून माझ्या बहिणीला आणि भाचीला मला माझ्याकडे सोपव. हे बघ, रुजिदाला काही होऊ देऊ नको आणि माझी कथा कुठे हे लवकरात लवकर मला सांग, माझी मदत कर रे पांडुरंगा. असे म्हणताच आता राया हात जोडून देवाकडे प्रार्थना करत असतो. त्याच वेळेस एक छोटासा मुलगा आता गुल्लक घेऊन आलेला असतो. आता मात्र लगेच तो रायाजवळ येतो आणि लागतोय, दादा अरे गणपतीची वर्गणी दे ना. तेव्हा राया लागतो, देतो देतो असे म्हणून राया आपल्या खिशातनं पाचशेची नोट काढतो आणि त्या मुलाच्या हातात देतो. आता तो मुलगा रायाकडनं ते पैसे घेतो. तेव्हा राया लागतो, तुझ्या हातानेच टाका त्याच्यात. त्याच वेळेस तो मुलगा हसतच आता तिकडनं निघालेला असतो. पण तेवढ्यात रायाच्या लक्षात येतं. आता मात्र विठुरायाने इथे रायाला संकेत दिलेला असतो. जेव्हा राया त्या मुलाच्या हातात पैसे टेकवतो ना, त्याच वेळेस त्या मुलाचा हात चिखलाने भरलेला दिसतो. आता मात्र लगेच रायाला आठवतं, काल रात्रीच आपण जो चिखलाच्या गणपतीची मूर्ती बनवत होतो ना, तेव्हा कथाचेही हात अशाच चिखलाने भरलेले होते. म्हणजे हा चिखल या मुलाच्या हाताला लागलाय, नक्कीच काहीतरी गडबड आहे. आता मात्र रायाला इथे पांडुरंगाने संकेत दिलेला असतो. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, डिफिकल आणि डंकीला कामाला लावून आता रायाने बरोबर घोरपडेच्या माणसांनी कथाला कुठे लपवलं हे शोधून काढलेलं असतं. आता राया मात्र कथापर्यंत पोचलेला असतो. त्याच वेळेस सगळे गुंड त्याला अडवतात. कथाला आता एका झोळीत ठेवलेलं असतं आणि खाली असं भयंकर दृश्य केलेलं असतं. पण या सगळ्या गुंडांशी लढून आता राया आपल्या भाचीला कसं वाचवणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.